भारत यावर काम करणारे हे सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी आपल्याला शपथ देत आहेत. त्यांना विनंती का आपण या ठिकाणी सर्वांना शपथ द्यावी. उभे करायचं. बरं, 2 मिनिटासाठी स्टँड अप. शपथेसाठी हात समोर करायचा आणि ते जे म्हणतील ते पाठीमागे आपण म्हणायचं. पिंपरी चिंचवड महानगरपालिका स्वच्छ सर्वेक्षण, चला तिरंगा आणि स्वच्छतेद्वारे आपल्या भारत देशाचा गौरव वाढवूया. स्वच्छ भारत सुंदर भारत. त्यांच्या सदस्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आम्हा सर्वांना शपथ द्यावी.
सर्व उपस्थित विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतर्फे यावर्षी हर घर स्वच्छता हर घर तिरंगा हा उपक्रम राबवला जात आहे. या उपक्रमाअंतर्गत हर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत आपल्या सर्व नागरिकांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये, व्यावसायिकांमध्ये आपल्या तिरंगाविषयी एक आत्मीयता वाढावी, देशप्रेम वाढावे व प्रत्येकाला आपला ध्वज फडकवण्यास प्रोत्साहन मिळावे ह्या उद्देशाने हा उपक्रम महानगरपालिकेने चालू केलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त हर घर स्वच्छता या माध्यमातून आपले घर स्वच्छ, आपले परिसर स्वच्छ व आपलं कार्यालय स्वच्छ अशा प्रकारे प्रत्येकाने आपले पिंपरी चिंचवड शहर स्वच्छता ठेवण्यास प्रत्येकाला प्रोत्साहन मिळावे हा त्यामागचा उद्देश आहे. यावर्षी आपले शहर संपूर्ण देशामध्ये स्वच्छ सर्वेक्षण 2024मध्ये 7व्या क्रमांकावर आलेला आहे व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा प्रथम क्रमांक आलेला आहे. तरी आपणास यावर्षी संपूर्ण देशामध्ये प्रथम क्रमांक आणायचा आहे. तरी त्या उद्देशाने आपण सर्वांनी एक स्वच्छतेची शपथ घ्यायची आहे.
शपथ घेण्याविषयी.